अकोला पोलीस भरती 2022चा क्वेश्चन पेपर आज आपण पाहणार आहोत आणि मराठीचे प्रश्न पाहणार आहोत. सगळ्यात पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 63, पय या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर पय हा शब्द समानार्थी शब्द आहे दूध या शब्दाचा. तुम्हाला समानार्थी शब्द मोरा वाळिंबेमधले सगळे पाठ करायचे आहेत आणि याचं उत्तर आहे ब, दूध. पुढचा प्रश्न आहे, सर्वत्र सारखी परिस्थिती असणे यासाठी खाली दिलेल्या म्हणीतून योग्य म्हण निवडा. एकदम सोपं उत्तर आहे, घरोघरी मातीच्या चुली. आपण बोलतो नाही का, अरे इथे पण तेच प्रॉब्लेम आहेत पुण्यामध्ये आणि मुंबईमध्ये पण तेच प्रॉब्लेम आहेत, म्हणजे आपण म्हणतो की घरोघरी मातीच्या चुली. तर हाचं उत्तर आलं क. पुढचा प्रश्न आहे, इप्सित साधणे या वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. इप्सित साधणे, इप्सितचं म्हणजे इप्सितचा अर्थ आहे ना की तुम्ही एखादी मनातली इच्छा, म्हणजे तुम्ही एखादी इच्छिलेली गोष्ट असेल ती तुम्ही साधली, त्याला बोलतात इप्सित. आणि मग याचं उत्तर येणार इच्छिलेले साधणे म्हणजे इप्सित साधणे. तो मागच्या वर्षी म्हटला होता की तो फोर व्हीलर घेणार आणि त्याने त्याचं इप्सित साधलं, म्हणजे त्यांनी त्याची इच्छिलेली जी गोष्ट होती गाडी घ्यायची ती साधली, म्हणजे याला बोलतात इप्सित साधणे. गाडी घेणे त्याचं काय होतं, इप्सित होतं, त्याच्या मनातली इच्छा होती, त्याने ती साध्य केली, म्हणजे याचं उत्तर येतं इच्छिलेले साधणे, इप्सित साधणे. पुढचा प्रश्न बघा 66, वाक्यातील रिकाम्या जागी योग्य अलंकारिक शब्द भरा. सतत भटकंती करत राहणारा म्हणजे पांथस्थ. एखादा मुलगा असतो सतत ट्रेकिंगला जात असतो, ह्या गडावर कधी त्या गडावर, त्याला आपण काय बोलू शकतो, तो पांथस्थ आहे रे, सतत कोणत्या ना कोणत्या गडावर जात असतो, म्हणजे सतत भटकंती करत असतो. 67वा प्रश्न बघा, देवपूजा या मराठी सामासिक शब्दाचे लिंग ओळखा. थोडा मी आपला कलर बदलतो आपल्या पेनाचा, आपण ना ब्ल्यू कलर घेऊया कारण मी रेडने आधी मार्किंग केलेलं आहे. देवपूजा या सामासिक शब्दाचे लिंग ओळखा. सामासिक शब्द म्हणजे काय, जेव्हा दोन शब्द एकत्र येऊन एक शब्द बनतो, जसं मीठ भाकरी किंवा देवपूजा म्हणजे देवाची पूजा. पहिला शब्द आला देवाची, ठीक आहे, पहिला शब्द काय आपला देवाची, आणि नंतर दुसरा शब्द आहे आपला पूजा. हे दोन शब्द एकत्र येऊन झाले देवपूजा हा शब्द बनला, बरोबर. तर असे दोन शब्द जेव्हा एकत्र येतात ना तेव्हा तो शेवटचा शब्द असतो ना, याचं जे लिंग असतं ते त्या पूर्ण शब्दाचं लिंग बनून जातं. म्हणजे पूजा या शब्दाचं लिंग काय, स्त्रीलिंग आहे, मग देवपूजा या शब्दाचं लिंग झालं स्त्रीलिंग, म्हणजे याचं उत्तर आलं ब, स्त्रीलिंग. पुढचा प्रश्न बघूया, खालीलपैकी कोणत्या नामांची अनेक वचने होतात. बघा, विशेष नाम जे असतं ना, म्हणजे समजा माझं नाव प्रदीप आहे तर माझ्या नावाचं अनेक वचन होणार आहे का, नाही होणार आहे. किंवा राम आहे, रामाचं अनेक वचन होणार आहे का, नाही होणार आहे. भाववाचक नाम, भाववाचक नामाचं सुद्धा अनेक वचन होत नाही, सामान्य नामाचं अनेक वचन होतं. सामान्य नाम म्हणजे घर, गाडी, गाडीला आपण गाड्या बोलतो, घर नंतर आपण घरे बोलतो, तर मग याचं अनेक वचन होतं सामान्य नामाचं. म्हणजे एक वचन आहे घर, अनेक वचन आहे घरे, मग याचं उत्तर येईल क, सामान्य नाम.
चा ची चे हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? आता विभक्तीचे प्रत्यय ना तुम्हाला पाठ पाहिजेत. पहिला म्हणजे नॉर्मल जे असतं म्हणजे फुल, नंतर फुलास, फुलाला, फुलाते म्हणजे सलाते, ही प्रथमा झाली, ही झाली द्वितीया, ने ईशी हे झाले तृतीया, सलाते परत चतुर्थी, ऊन हून, फुलाहून, नंतर पंचमी आणि चाचीचे, चाचीचे काय आहे तर फुलाचा, फुलाची, फुलाचे हे झालं षष्टी. तर या विभक्त्या तुम्हाला पाठ करायच्या, त्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही आहे. याचं उत्तर येणार ब षष्टी. 70वा प्रश्न होता की खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा सर्वनामाचा प्रकार ओळखा. आता बघा, तू स्वतः मोटार चालवशील का? आता स्वतः, स्वतः म्हणजे आत्मवाचक आहे ना, मग याचं उत्तर काय? आत्मवाचक. एकदम सिंपल आहे, ते तुम्हाला कळायलाच पाहिजे की आत्मवाचक याला बोलतात. स्वतः दिसला का तुम्ही समजून जा आत्मवाचक सर्वनाम आहे. नंतर बघा, गवळी धार काढतो या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. आता बघा, गवळी धार काढतो, समजा आता मी इथे काय करतो माहिती आहे का, मी आता ना गवळीला जरा लपवतो तर वाक्य बनतं धार काढतो. धार काढतो ठीक आहे, वाक्य बनतंय. आता समजा मी धारला लपवलं तर आपले शब्द उरतात गवळी काढतो. अरे पण गवळी काय काढतो माहीत नाही ना आपल्याला, वाक्याला अर्थच उरत नाही. म्हणजे धार या शब्दावर खूप डिपेंडन्सी आहे वाक्याची. आणि म्हणजे याच्यामध्ये कर्ता कोणता आहे सगळ्यात आधी तुम्ही समजून घ्या. गवळी धार काढतो म्हणजे गवळी करताय, कारण गवळीने धार काढली, काम कोणी केलं? गवळीने केलं, गवळी करताय. काय काढली तर धार काढली, म्हणजे धारेवर त्यांनी काम केलं, मग धार आपलं कर्म झालं आणि काढतो ते क्रियापदे. मग याच्यामध्ये जेव्हा आपण कर्म लपवतो ना, म्हणजे धार जेव्हा आपण लपवतो शब्द, तेव्हा वाक्याचा अर्थ राहत नाही, म्हणजे कर्मावर डिपेंड आहे हे वाक्याचं पूर्ण अर्थ. म्हणजे हा झाला सकर्मक क्रियापद. सकर्मक, आता अकर्मक का होऊ शकत नाही, कारण भाई तिथे कोणतरी क्रिया केलेली आहे, जेव्हा क्रिया केलेली असते त्याला सकर्मक बोलतात, म्हणून हे झालं सकर्मक क्रियापद. आणि कर्मावर वाक्याचा अर्थ डिपेंडंट आहे, त्यामुळे हे झालं सकर्मक क्रियापद. पुढचं बघा 72वा प्रश्न आहे, मधु लाडू खात जाईल या वाक्यातील काळ ओळखा. आता बघा, मधु लाडू खात जाईल, खात जाईल म्हणजे भविष्याबद्दल मी बोलतोय, त्यामुळे इथे वर्तमान काळवाला ऑप्शन उडला आणि वर्तमान काळ हा रीती वर्तमान काळ पण उडला. पण आता बघा, मधु लाडू खाईल हा साधा वर्तमान काळ झाला, मधु लाडू खात जाईल कंटिन्युअस टेन्स म्हणजे रीती भविष्यकाळ आपण त्याला बोलतोय, म्हणजे ती प्रक्रिया आहे ती चालू राहणार आहे आणि कधी राहणार आहे, भविष्यामध्ये चालू राहणार आहे ती प्रक्रिया, लाडू खाण्याची प्रक्रिया जी आहे मधुकडनं, मधु लाडू खात जाईल म्हणजे हा झाला रीती भविष्यकाळ. जर असं असतं मधु लाडू खाईल तर मग तो साधा भविष्यकाळ झाला असता, मधु लाडू खात जाईल हा रीती भविष्यकाळ आहे, त्याला कंटिन्युअस फ्युचर टेन्स असं सुद्धा म्हणतात. पुढचा प्रश्न बघा, खाली दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार होता. क्रियाविशेषण अव्यय बघा, ती किती मोठ्याने गाते, ती कशी गाते याच्याबद्दल आपण इथे थोडी माहिती देतोय. ह्या शब्दाने मोठ्याने, हा मोठ्याने जो शब्द आहे ना, ती किती हळू गाते, ती किती गोड गाते, ती किती मोठ्याने गाते, म्हणजे तिच्या गाण्याची रीत जी आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला अधिक माहिती सांगतोय. आणि अशा क्रियाविशेषण अव्ययाला आपण बोलतो रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. ती किती मोठ्याने गाते हे झालं रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. उत्तर येणार ड. विभक्तीच्या अर्थाने काही शब्दयोगी अव्यय लागतात त्या रूपास टिंबटिंब असे म्हणतात. बघा, विभक्तीच्या अर्थाने काही शब्दयोगी अव्यय लागतात त्या रूपास टिंबटिंब म्हणतात, त्या रूपास म्हणतात विभक्ती प्रतिरूप अव्यय. आता हे डायरेक्टच तुम्हाला समजायला पाहिजे हा प्रश्नाचं उत्तर आहे. विभक्तीच्या अर्थाने जर काही शब्दयोगी अव्यय लागणार असतील तर त्यांना तुम्ही काय बोलणार? विभक्ती प्रतिरूपक अव्ययच बोलणार ना, अजून काय बोलणार आहेत? अजून तुम्ही इन डिटेलमध्ये मोरा वाळिंबेमध्ये याच्याबद्दल वाचू शकता. यश मिळो की न मिळो आम्ही प्रयत्न करणार या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार बघा. जेव्हा तुम्हाला अशा दोन पॉसिबिलिटी असतात, म्हणजे दोघांपैकी एक गोष्ट घडणार आहे, एकतर तुम्हाला यश मिळणार आहे किंवा नाही मिळणार आहे, याला बोलतात विकल्पबोधक. म्हणजे विकल्प आहे, आपण बोलतो ना माझ्यासमोर खूप मोठा विकल्प आहे, हे करू की ते करू, म्हणजे दोघांपैकी एक गोष्ट होणार आहे, म्हणजे तुम्ही तिथे अटकलेत, धर्मसंकटात अटकलेत, म्हणजे तिथे एक विकल्प आलेला आहे, तुम्हाला ऑप्शन आलेला आहे की दोघांपैकी एक तुम्हाला चूज करायला लागणार आहे, त्याला बोलतात विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय. यश मिळो की न मिळो आम्ही प्रयत्न करणार, याचं उत्तर येणार क. आता केवल प्रयोगी अव्यय ओळखा. पुढचा प्रश्न आहे 76वा. केवल प्रयोगी अव्यय मी तुम्हाला आधीच मागच्या सोलापूरच्या आपल्या क्वेश्चन पेपरमध्ये सुद्धा समजावून सांगितलं होतं की केवल प्रयोगी म्हणजे तुम्हाला जेव्हा आश्चर्य वगैरे व्यक्त करायचा असतो आणि त्या शब्दाचा वाक्यामध्ये एवढा काही फरक पडत नाही, फक्त तुमच्या भावना व्यक्त होतात त्या शब्दामुळे, त्याला आपण केवल प्रयोगी अव्यय म्हणतो. म्हणजे बा अब्बब्बो किती मोठे ते जहाज, अगं बाई तू पुन्हा नापास झालीस, अरे बाप रे मला विश्वासच बसत नाही तू एवढी महागडी गाडी घेतलीस. मग ह्या गोष्टींमध्ये हे जे शब्द वापरले जातात ना त्यांना बोलतात केवल प्रयोगी अव्यय. सिंपल आहे. पुढचा प्रश्न बघा, दूषित पाण्यामुळे आजार होतो या विधानाचा प्रयोग ओळखा. आता बघा याच्यामध्ये काय माहिती आहे का, दूषित पाण्यामुळे आजार होतो हे काय माहिती आहे का, अकर्मक भावे. आता याच्यामध्ये कर्ता नाहीये, ठीक आहे, त्याच्यामुळे हे अकर्मक आहे, म्हणजे हा सकर्मकचा ऑप्शन गेला, हा सकर्मकचा ऑप्शन गेला. आता अकर्मक कर्तरी होऊ शकतो. आता याच्यामध्ये कर्ता जर तुम्ही बदलला, आता कर्ताच नाहीये, तुम्ही कर्त्याचं वचन कुठून बदलणार आहेत, कर्त्याचं लिंग वगैरे कसं बदलणार आहेत, आणि त्यानुसार तुमचा क्रियापद बदललं पाहिजे तरच तो कर्तरी प्रयोग होतो. पण याच्यामध्ये असं आहेच नाही, त्यामुळे कर्ता आणि कर्मानुसार इथं क्रियापद बदलत नाहीये, त्यामुळे हे झालं भावे प्रयोग. आणि अकर्मक काय आहे, कारण याच्यामध्ये ॲक्शनच नाही आहे. आता समजा रामाने रावणाला मारले तर त्यामध्ये राम हा कर्ता आहे आणि त्याने ॲक्शन घेतली रावणावर, त्याला बोलतात सकर्मक. पण इथे असं काही नाही, दूषित पाण्यामुळे आजार होतो एक विधान आहे, मग याला अकर्मकच बोलणार. आणि कर्ता आणि कर्म दोघांमुळे तुमचं क्रियापद बदलत नाहीये, मग तो भावे प्रयोग झाला. पुढचे प्रश्न बघा, 78वा प्रश्न आहे, फडणवीस, कारागीर, सौदागर, कामगार हे शब्द कोणत्या भाषेतील आहेत? हे शब्द ना फारसी भाषेतले आहेत. चॅट जीपीटीवर पण मी बघितलं होतं, हे बघा, चॅट जीपीटीने सांगितलेलं आहे की हे फारसी भाषेतले शब्द आहेत. संयुक्त वाक्य असलेला पर्याय निवडा. आता संयुक्त वाक्य असलेला पर्याय बघा, मी रोज पहाटे उठतो व एक तासभर शाळेचा अभ्यास करतो. जेव्हा दोन केवल वाक्य एकत्र येतात ना, हा पहिला केवल वाक्य आहे आणि दुसरं सुद्धा केवल वाक्य आहे आणि त्यांच्यामध्ये आणि व हे असे शब्द जेव्हा येतात त्याला आपण बोलतो संयुक्त वाक्य. शरीर घटदार व्हावे म्हणून आम्ही व्यायाम करतो, नाही. आम्ही स्पर्धेत हरलो ही वार्ता खरी आहे, नाही. आम्ही जाती आमच्या गावा, नाही. बघा दोन केवल वाक्य पाहिजे. मी रोज पहाटे उठतो एवढा जरी मी वाक्य बोललो ना तरी त्या वाक्याला पूर्ण अर्थ आहे. एक तासभर शाळेचा अभ्यास करतो या वाक्याला पण अर्थ आहे आणि दोन वाक्यांना तुम्ही जोडले व चा वापर करून मग हे झालं संयुक्त वाक्य, याचं उत्तर येणार अ. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 80, पुढील वाक्यातील उद्देश विभाग बघा. आता बघा उद्देश विभाग म्हणजे काय. आता या वाक्यामध्ये त्याच्या हुशार मुलाने यंदा पहिली शिष्यवृत्ती सहज मिळवली. मुलाने हे उद्देश, हे मुख्य उद्देश आहे आणि त्याच्या हुशार हे उद्देश विस्तार आहे. म्हणजे जो उद्देश आहे ना त्याच्याबद्दल एक्स्ट्रा माहिती सांगतोय. आता मुलगा तर ठीक आहे, पण कोणाचा तर त्याचा, आणि कसा तर हुशार. म्हणजे हा झाला आपला उद्देश विस्तार, हा झाला आपला मुख्य उद्देश आणि हा टोटल म्हणजे बघा आता मी ते लिहितो, उद्देश विस्तार म्हणजे उद्देशाबद्दल जास्त माहिती सांगणे आणि मुख्य उद्देश, हे दोघे जेव्हा एकत्र येतात ना तेव्हा टोटल उद्देश विभाग बनतो. म्हणजे त्याच्या हुशार मुलाने हे आपलं ॲन्सर आहे आणि याचं उत्तर येणार त्याच्या हुशार मुलाने अ. पुढचा प्रश्न बघा, सकाळ होताच महेश कार्यालयाकडे परतला या वाक्याचा प्रकार ओळखा. आता याच्यामध्ये बघा एकच विधान आहे, ठीक आहे. मगाशी बघा इथे ना दोन विधानं होती आणि व ने जोडली होती. मी रोज पहाटे उठतो व तासभर शाळेचा अभ्यास करतो, हे झालं संयुक्त वाक्य. आता याच्यामध्ये सकाळ होताच महेश कार्यालयाकडे परतला हे संयुक्त वाक्य तर नाहीच आहे, म्हणजे हे कोणतं वाक्य आहे, केवल वाक्य आहे, कारण याच्यामध्ये एकच विधान आहे की महेश कार्यालयाकडे परतला, सकाळ होताच ते त्यांनी फक्त कधी परतला त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे, म्हणजे झालं केवल वाक्य. पुढचा प्रश्न बघा 82, तुझ्या भेटीने खूप आनंद झाला या वाक्याचा प्रकार ओळखा. आता हे जे वाक्य आहे ना ह्या वाक्याचा प्रकार येणार विधानार्थी वाक्य. तुझ्या भेटीने खूप आनंद झाला.
तर याच्याबद्दल मी एवढा शुअर नाही आहे, त्याच्यामुळं हा प्रश्न तुम्ही थोडासा एक्स्ट्रा माहिती काढू शकता या प्रश्नाबद्दल. अजून मला याच्यामध्ये थोडासा डाऊट आहे की होकारार्थी पण होऊ शकतं आणि विधानार्थी पण होऊ शकतं, पण असा दोघांपैकी एकच ऑप्शन त्यांनी दिलेला नाही आहे, आपल्याला दोघांपैकी एक चूज करायचं आहे. त्यामुळे हा प्रश्न थोडासा मला पाहावा लागेल, नंतर मी याच्यावरचं स्पष्टीकरण तुम्हाला देईल. पुढे बघा, झाले बहु होतील बहु आहेत बहु परंतु या सम हाच हा अलंकार प्रकार ओळखा. हे अर्जुनाबद्दल बोलले होते कवी. आणि हा जो अलंकार आहे ना याला अनन्वय अलंकार म्हणतात. अनन्वय म्हणजे तुम्ही असं बोलता बघा की हा ना सचिन तेंडुलकर सारखा खेळतो, यामध्ये तुम्हाला सचिन तेंडुलकर एक उपमा द्यायला आहे, रेफरन्स आहे, परंतु जर सचिन तेंडुलकरलाच कोणाची उपमा द्यायला झाली तर तुम्हाला तिथे प्रश्न पडतो, आता सचिन तेंडुलकरला कोणाची उपमा द्यायची, कारण तो ग्रेटेस्ट ऑफ ऑल टाईम आहे. मग त्यावेळी आपण त्याला बोलतो की झाले बहु होतील बहु परंतु या समहाच, म्हणजे याला उपमा द्यायला सुद्धा माझ्याकडे आता कोणाचा रेफरन्स नाही आहे. तर त्या अलंकाराला बोलतात की अनन्वय अलंकार, म्हणजे अशी व्यक्ती झालीच नाही आतापर्यंत. तर याचं उत्तर येणार क, अनन्वय अलंकार.